दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री Gurudev दत्त, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आजचा संदेश तुमच्या आयुष्यातील सर्वात खास क्षणांपैकी एक असू शकतो. हा क्षण तुमच्यासाठी खूप खास महत्त्वाचा आहे, कारण तुम्ही या व्हिडिओपर्यंत पोहोचला आहात. तुम्ही स्वतःहून हा निवडला नाही, तर या संदेशाने तुम्हाला निवडले आहे. हा संदेश फक्त अशा लोकांपर्यंत पोहोचतो ज्यांच्या आयुष्यात एक मोठा बदल होणार आहे. श्री स्वामी समर्थ आणि त्यांची अदृश्य शक्तींनी एकत्र येऊन तुम्हाला या क्षणी इथे आणले आहे. अशा प्रकारचे बोलावणे खूप कमी लोकांना येते, पण जर तुम्ही आता हे ऐकत असाल तर याचा अर्थ असा की तुम्ही अशा काही लोकांपैकी एक आहात की ज्यांच्या अशक्य वाटणाऱ्या इच्छा येत्या काही दिवसात पूर्ण होणार आहेत. हा संदेश सोडून देऊ नका, कारण हे केवळ शब्द नाही, तर ही एक ऊर्जा आहे, एक लहर आहे जी तुमच्या आयुष्याची दिशा बदलू शकते. जर तुम्ही हे पूर्ण ऐकले तर तुम्ही अनेक वर्षापासून शोधत असलेला प्रकाश तुमच्या आयुष्यावर मार्गावर प्रज्वलित होईल. कदाचित आता तुम्ही तुमच्या जीवनाच्या एका निर्णायक वळणावर उभे आहात. गोंधळ, थकवा किंवा प्रतीक्षा यामुळे तुम्हाला हे कधीपर्यंत चालेल असा प्रश्न पडत असेल. पण आज या क्षणी एक शक्ती तुम्हाला सांगत आहे की आता बास, तुमची वेळ आली आहे. तुमच्या आजूबाजूला अशी चिन्ह दिसू लागली आहेत जी तुम्हाला अजून समजली नाहीत. एखादी जुनी आठवण पुन्हा पुन्हा येणे, एखाद्या विशिष्ट नावाचा वारंवार उल्लेख होणे किंवा एखादं स्वप्न जे तुम्हाला धक्का देते, हे सर्व असेच घडत नाही. हा पुरावा आहे की स्वामींनी तुमची दखल घेतली आहे. पुढील काही मिनिटे तुमच्या आयुष्याचं मार्ग बदलू शकेल, म्हणून तुमचे डोळे आणि मन उघडे ठेवा, कारण हा संदेश तुमच्यासाठी आहे. तुम्ही कदाचित विचार करत असाल की हे सर्व योगायोगाने घडत आहे आणि तुमचा विचार अगदी बरोबर आहे. हा योगायोग नाही, हा तो क्षण आहे जो स्वामींनी तुमच्यासाठी तयार केलेला आहे. ज्या दिवसापासून तुमचा जन्म झाला, स्वामी तुमच्या प्रत्येक श्वासावर, प्रत्येक पावलावर, प्रत्येक विचारावर नजर ठेवून आहे आणि आज त्यांनी तुम्हाला हा संदेश देण्यासाठी निवडले आहे, कारण त्यांना माहीत आहे की अशा बदलासाठी तुम्ही तयार आहात का, जो केवळ तुमचे जीवन नाही बदलणार तर तुमच्या आत दडलेली शक्ती देखील जागृत करणार, जी आजपर्यंत शांतपणे वाट पाहत होती. स्वामी तुम्हाला आज आठवण करून देऊ इच्छितो की तुम्ही ते आहात ज्यांच्यासाठी चमत्कार आज होणार आहे.
तुम्ही कितीतरी वेळा विचार केला असेल की माझ्या मेहनतीचं फळ मला कधी मिळणार, मी इतकी प्रार्थना करतो तरीही सगळे काही थांबले आहे का? पण तुम्हाला माहीत नाही की तुमच्या मार्गात आलेला प्रत्येक विलंब तुम्हाला थांबवण्यासाठी नाही, तर तुम्हाला अधिक मजबूत, कणखर आणि तयार करण्यासाठी आहे. आठवा तुम्ही. मित्रांनो, जेव्हा एखाद्या बाणाला दूरपर्यंत जायचं असेल तेव्हा त्याला तेवढेच मागे ओढले जाते. तुमचे जीवन देखील त्या बाणासारखे आहे आणि आता त्याला सोडण्याची वेळ आली आहे. आजचा संदेश तुमच्या हृदयाच्या खोलवर पोहोचेल आणि याची तुम्हाला जाणीव करून देईल की तुम्ही एकटे नाही आहात. तुमच्या स्वप्नांचा भार तुमच्या सोबत आहे. तुम्ही अश्रूंनी केलेली प्रार्थना तुमच्या सोबत आहे आणि तुमच्यासोबत ती अदृश्य दरी आहे जी आता उघडणार आहे, कारण साक्षात स्वामी माऊली तुमच्या आयुष्यात आले आहेत. तुम्ही जे गमावले, जे कमावले ते खरोखरच तुमचे आहे, ते तुम्हाला सापडणार आहे. ज्या लोकांना तुम्ही गमावले, ज्या संधी तुम्ही गमावल्या, जर त्या सर्व तुमच्याकडे असत्या तर कदाचित तुम्ही आज इथे नसता. तुम्ही आता या क्षणी जे व्यक्ती आहात ते बनू शकला नसता. तुम्हाला लहान स्वप्नांपर्यंत स्वतःला मर्यादित ठेवण्यास थांबवायचे आहे, कारण तुमच्यासाठी जे लिहिले आहे ते तुमच्या कल्पनेपेक्षा खूप जास्त आहे. स्वामींच्या लाटा तुम्हाला याच क्षणी बोलावत आहेत. ते तुमच्याकडून अशी अपेक्षा करतात की तुम्ही कोणत्याही संशय न ठेवता विश्वास ठेवावा. तुमच्या शंका किंवा भीती सोडून द्यावात, कारण जे काही तुमच्या नशिबात आहे ते स्वतःचा मार्ग तयार करून तुमच्याकडे येणार आहे. आजपासून तुम्हाला असे दिसेल की अशा संधी तुमच्याकडे येतील ज्यांची तुम्ही कधी कल्पनाही केली नव्हती. तुमच्या आयुष्यात असे रोग येतील, असे संकटे येतील जे तुम्हाला वर उचलतील आणि अशी चिन्हे मिळतील जी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतील, होय, ही तीच वेळ आहे ज्याची तुम्ही वाट पाहत होता. म्हणून तुमचे हृदय आणि डोळे उघडे ठेवा, कारण हा प्रवास आता वेगवान होणार आहे. स्वामी तुम्हाला सांगत आहे की तुम्ही या क्षणी जे काही ऐकत आहात ते केवळ शब्द नाहीत. ही की एक ऊर्जा आहे जी तुमच्या हृदयात सरळ येत आहे. या क्षणी तुम्ही हा संदेश ऐकायला सुरुवात केली, याच क्षणी तुमच्या आयुष्यात बदलाची सुरुवात झाली. तुम्हाला कदाचित हे जाणवेल असे, कारण हे शब्द तुमच्या कानावर पडताच तुमच्या आत एक हलकेपणा, एक शांती आणि एक वेगळ्या प्रकारची ऊब पसरत आहे. ही एक सामान्य भावना नाही, ते हे फक्त एक चिन्ह आहे जी तुमची आत्मा या संदेशाला ओळखत आहे. जर तुम्हालाही तसं जाणवत असेल तर होय देवा असे टाईप करा आणि ह्या चॅनलला सबस्क्राईब करा.
बाळा, मी तुला आज सांगत आहे की तू खूप थकलेला आहेस हे मला माहीत आहे. तू आजपर्यंत खूप सहन केला आहेस हे सुद्धा मला माहीत आहे. तू खूप वाट पाहिली आहेस, पण आता ती वेळ आली आहे जेव्हा मी तुझ्या आयुष्यात चमत्कारांचे दार आता उघडणार आहे. आजपासून तुमचे प्रत्येक पाऊल, तुमचं प्रत्येक विचार तुम्हाला तुमच्या सर्वात मोठ्या इच्छांच्या जवळ घेऊन जाईल. तुमच्या आयुष्यात जो अंधार होता तो हळूहळू नाहीसा होत आहे आणि त्याच्या जागी एक सोनेरी प्रकाश पसरत आहे. स्वामी तुम्हाला आठवण करून देत आहे की तुमच्या आयुष्यात येणारी लोक, घटना आणि योगायोग आता सामान्य नाहीत. प्रत्येक गोष्ट एक मोठ्या योजनेचा भाग असेल आणि ती योजना तुम्हाला तुमच्या नशिबांपर्यंत घेऊन जाण्याची वेळ आता घडत आहे. सर्वात आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे तुम्ही एकटे नाही आहात. एक अदृश्य शक्ती, एक दिव्य ऊर्जा नेहमी तुमच्या सोबत असणार आहे, कारण स्वामी माऊली नेहमीच आपल्या पाठीशी असतात. सहमत असाल तर स्वामी आई माझ्या पाठीशी असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या दोन मित्रांना शेअर करा. मित्रांनो, तुमच्या हृदयाचे प्रत्येक स्वप्न स्वामी आईला माहीत आहे. आजपासून तुम्हाला स्वतःला दिसेल की ज्या गोष्टी तुम्हाला अशक्य वाटत होत्या त्या तुमच्यासमोर प्रकट होऊन येत आहेत. लोक अचानक तुम्हाला मदत करू लागतील, मार्ग स्वतःहून मोकळे होतील आणि अशा संधी तुमच्या मार्गात येतील ज्यांची तुम्ही कधी विचारही केला नव्हता. स्वामी म्हणत आहे की फक्त माझ्यावर विश्वास ठेव, तुमच्या भीती सोडून द्या आणि तुमची ऊर्जा तुम्हाला काय हवे आहे त्यावर लक्ष केंद्रित करा. जर तुम्हाला या क्षणी असे जाणवत असेल की तुमचे हृदय वेगाने धडधडत आहे आणि तुमच्या आत एक विलक्षण आनंद निर्माण होत आहे, तर समजून जा की हा संदेश फक्त तुमच्यासाठी होता. तुमच्या आत्म्याने हे ओळखले आहे. स्वामी माऊली आज म्हणत आहे की तुमच्या आत्म्याने ज्याची इच्छा सोडली होती ते तुमच्याकडे येऊ लागले आहे. पण लक्षात ठेवा, हे केवळ तुमच्या कर्माचे नाही तर तुमच्या श्रद्धेचे देखील फळ आहे. तुमच्या आज जी आशेची लहान ज्योत जळत आहे ती आता अधिक तेजस्वीपणे जळणार आहे आणि हा प्रकाश केवळ तुमच्या आयुष्यालाच नाही तर तुमच्या आजूबाजूच्या लोकांना त्यांच्या आयुष्यातही उजाळा टाकणार आहे. तुमच्या आयुष्यात आलेल्या अडचणी अशाच आल्या नाहीत मित्रांनो. त्यांनी तुम्हाला तोडण्याचा नाही तर घडवण्याचा मार्ग निवडला आहे. तुमचे प्रत्येक अश्रू, प्रत्येक पराजय, प्रत्येक कसोटी, प्रत्येक दुःखाची रात्र तुम्हाला या क्षणासाठी तयार करत आहे. आज या क्षणी तुम्हाला स्वामी माऊली सांगत आहे की तुमची परीक्षा आता संपली आहे. तुमची प्रतीक्षेचा काळ आता संपून गेला आहे. कदाचित तुम्हाला आता हे जाणवत नसेल, पण तुमच्या सभोवतालची ऊर्जा आता एकदम चांगली होत आहे. एक एक करून तुमच्या आयुष्यात आनंद येणार आहे.
तुमचे बंद नशिबाचे द्वार आता उघडणार आहे. ज्या लोकांकडून तुम्हाला मदतीची गरज होती, अचानक तुमच्या आयुष्यात ते येणार आहे. ज्या संधीची तुम्ही कधी कल्पनाही केली नव्हती, ती तुमच्या समोर आता सादर होणार आहे. स्वामींचा संदेश स्पष्ट आहे, तुम्ही खास आहात, कारण स्वामी तुमच्यावर खूप प्रेम करत आहेत, म्हणूनच तुमची निवड केलेली आहे. तुमच्या मनातील ती शंका आता दूर होणार आहे. तुमची ती क्षमता आहे जी लाखो लोकांमध्ये नाही. तुमच्या एका कल्पनेला वास्तवात बदलण्याची शक्ती आहे, पण यासाठी तुम्हाला तुमचे विचार शुद्ध ठेवावे लागतील. तुमच्या मनात भीती, शंका आणि नकारात्मकतेला जागा देऊ नका. दूर ठेवा अशा विचारांना. ज्याचा विचार करता आकर्षित तुम्ही होत असता तसे विचार करा. तुम्ही विश्वास ठेवला की चमत्कार घडतील तर ते नक्कीच घडतील. जर तुम्ही विश्वास ठेवला की तुमचे नशीब बदलणार आहे तर ते याच क्षणी बदलू लागेल. आज स्वामी तुम्हाला फक्त हेच सांगत आहेत की तुमचे हृदय उघडा, कारण जे काही तुमचे आहे ते आता तुमच्याकडे येणार आहे. ती एक उबदार सोनेरी प्रकाश पसरत आहे. तुमचा प्रत्येक विचार, तुमची प्रत्येक भीती शुद्ध करत आहे. हा प्रकाश तुम्हाला आठवण करून देत आहे की तुम्ही एकटेच नाही आहात. तुमच्या प्रत्येक पावलावर मी आहे. या विश्वासाने तुम्ही ते पावले उचला. स्वामी तुमच्या सोबत आहे. जर विश्वास असेल तर माझा देव माझ्या पाठीशी असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही कमीत कमी 7 जणांना शेअर करा आणि स्वामी माऊलींचे आशीर्वाद प्राप्त करा. मित्रांनो, तुम्हाला असे वाटेल की मार्ग कठीण आहे, तेव्हा लक्षात ठेवा की हा अडथळा ही फक्त तुम्हाला त्याच ठिकाणी घेऊन जात आहे जिथे तुम्हाला असायला हवे. हा संदेश तुमच्या आयुष्यातील एक बदलाची सुरुवात आहे. त्याला तुमच्या हृदयात सुरक्षित ठेवा आणि विश्वास ठेवा की स्वामी तुमच्या प्रत्येक प्रार्थनेचे उत्तर ऐकत आहे. आता उठण्याची, हसण्याची, आनंदाची आणि तुमची प्रत्येक स्वप्न पूर्ण होताना पाहण्याची वेळ आली आहे, कारण तुमचा चमत्कार मार्गात आहे. तुम्हाला याला योगायोग समजण्याची गरज नाही, कारण हा योगायोग नाही, हे एक बोलावणे आहे स्वामी महाराजांचे. कारण साक्षात स्वामींनी स्वतः तुम्हाला दिलेली हाक आहे. हा एक दिव्य संदेश आहे. ही इथे पोहोचला तुम्ही, हे या गोष्टीचा पुरावा आहे की तुमची निवड जी झाली आहे ती बरोबर आणि योग्य आहे. ज्याला स्वामींनी बोलावले आहे तोच हा संदेश पाहू शकतो. इतर लोक हा संदेश पाहू शकत नाही, कारण त्यांची आत्मा अजून तयार नाही. पण तुम्ही तयार आहात. तुमची आत्मा जागृत होत आहे. आता तुमच्या आयुष्यात एक नवीन अध्याय सुरू होणार आहे. तुमच्या नावाचा उच्चार झाला नाही, पण तुमच्या आत्म्याला बोलावले गेले आहे. तुम्ही या व्हिडिओवर क्लिक करताच तुमच्या आयुष्यात एक अदृश्य दार उघडले गेले आहे. ते आता तुम्हाला भरभराटीच्या दिशेने नेणार आहे.
ज्या गोष्टी आता बदलणार आहेत, ज्या घटना वेगवान होणार आहेत, जे काही थांबले गेले होते ते वाहू लागेल, कारण स्वामी तुम्हाला मदत करण्यासाठी सक्रिय आणि सज्ज आहेत. जर तुम्हीही ते आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी सज्ज असाल तर होय, मी सज्ज आहे असे टाईप करा. जो तुम्हाला स्वतःलाही पूर्णपणे समजत नाही त्या ओळखण्याची वेळ आता आली आहे. स्वामी तुम्हाला सांगत आहे की तुमच्या आत्म्याने खूप काही सहन केले आहे, पण आता तुम्हाला तुमचे उत्तर देण्याची वेळ आली आहे. ज्या प्रश्नांची तुम्ही रात्री पुन्हा पुन्हा उजळणी केली, ज्या प्रश्नांना तुम्ही तुमच्या हृदयापासून दूर केले, त्यांची उत्तरे आज तुम्हाला मिळणार आहे. तुमच्या स्तरावरील विश्वास आता दृढ होत चालला आहे. तुमची प्रतीक्षा करून तुम्ही थकून गेला असाल तर तुम्ही हे संदेश ऐका, सोडून देऊ नका. तुम्हाला तयार केलं जाणार आहे. आजचा संदेश काहीतरी सामान्य सांगत नाही, तर अद्भुत सांगत आहे. आज जे काही होत आहे ते एक आध्यात्मिक अनावरण आहे. तुम्ही खास आहात. प्रत्येकजण हा व्हिडिओ पाहू शकत नाही. जे अजूनही जगाच्या मोहामध्ये अडकले आहेत ते अजूनही त्यांच्या आत्म्याची हाक ऐकू शकत नाही. त्यांना हा संदेश दिसणार नाही. पण तुम्ही ते आहात, याचा अर्थ तुमची आता आत्मा जागृत होत आहे. स्वामींचे मार्ग तुमच्यासाठी उघडले गेले आहे. हे योगायोग आता चिन्हे बदलतील आणि ती चिन्हे आता थेट तुम्हाला अनुभवतील. तुम्ही अशा संधी तुम्हाला मिळतील ज्या पूर्वी अदृश्य होत होत्या. तुम्हाला अशा लोकांची भेट होईल ज्यांना तुमच्या आत्म्यासाठी पाठवले आहे. तुम्हाला अशा परिस्थिती मिळतील ज्या तुम्हाला अशा ध्येयापर्यंत घेऊन जातील. आता तुम्हाला काय करायचं आहे ते म्हणजे या संदेशाची भावना जाणून घेणे. फक्त ऐकू नका, त्याला तुमच्या आत शोषून घ्या. डोळे बंद करा आणि तुमच्या हृदयाला सांगा की मी तयार आहे. स्वामींनी माझ्यासाठी जे काही अनमोल भेट पाठवली आहे ते मी आनंदाने स्वीकारतो. फक्त हे वाक्य तुमच्या आयुष्याला चमत्कार सुरू करेल. आता गोष्टी अचानक बदलतील. जिथे पूर्वी लोक तुम्हाला समजत नव्हते, आता तेच लोक तुम्हाला मदत करतील. जिथे पूर्वी वारंवार अडथळे येत होते, आता मार्ग कोणत्याही प्रयत्नांशिवाय मोकळे होतील. जिथे पूर्वी दारे बंद होती, आता एक एक करून दारे उघडायला सुरुवात होईल. तुमच्या आयुष्यात घड्याळमध्ये चिन्हे दिसतील, जसे की 1 2 3 4 सारखे सारखे एकसारखे आकडे पुन्हा दिसू लागतील. तुम्हाला असे जाणवेल की एखादी अदृश्य शक्ती तुमच्या सोबत आहे आणि हे खरे आहे. होय, हे 100% खरे आहे, कारण तुम्ही विश्वास ठेवला आहे आपल्या भगवंतावर, परमेश्वरावर, आणि परमेश्वर आपल्या प्रिय भक्तांची साथ कधीच सोडत नाही. ना काल, ना आज, ना उद्या. फक्त आपला आपल्या परमेश्वरावर विश्वास हवा. हा विश्वास जर असेल तर हा संदेश तुम्ही 2 जणांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये गॉड is great असे टाईप करा.
मित्रांनो, तुमच्या मनात असलेले प्रश्न आता हळूहळू उघड होतील. प्रत्येक उत्तर आणि प्रत्येक प्रश्न त्याचा अनुभव तुम्हाला येईल. तुम्हाला प्रत्येक प्रश्नाची उत्तरे समजतील. आता तुमच्या आत तुम्हाला नकोशी असलेली गोष्टी दूर होईल. जेव्हा तुम्ही स्वतःशी जोडले जाल तेव्हा तुम्हाला कोणत्याही गोंधळ, भीती किंवा दुःख दिसणार नाही, कारण तेव्हा तुम्हाला समजेल की तुमची निवड साक्षात भगवंतांनी केली आहे आणि तुम्ही खास आहात म्हणून नाही, तर तुम्ही इतरांसाठीही मार्ग उजळवण्यासाठी तयार आहात. म्हणून हा दिव्य हाकेचा चमत्कार तुमच्या समोर आला आहे. जेव्हा तुम्हाला स्वतःला माहीत नसते की तुम्ही कोणत्या दिशेने जात आहात, पण शेवटी कोणती तरी अदृश्य शक्ती तुमच्या प्रत्येक पावलाला योग्य मार्गावर निर्देशित करत राहते, जो तुमच्या आत्म्याचा खऱ्या कामाशी जोडलेला आहे. स्वामी कधीही शब्दांमध्ये बोलत नाही, ते भावनांमध्ये बोलत असतात. कधीतरी एखाद्या अनोळखी व्यक्तीच्या शब्दांमध्ये, कधीतरी अचानक सापडलेल्या जुन्या गोष्टी आणि कधीतरी अशा व्हिडिओंमध्ये जो लाखो लोकांना माहीत नाही, तर निवडक आत्म्यांनाच दिसते. जर तुमच्यासमोर हा संदेश आला असेल तर मी नशीबवान आहे असे टाईप करा, कारण तुमचे हे फक्त शब्द नाहीत, तर तुम्हाला एका नवीन दिशेला, नवीन वळणावर घेऊन जाणारे हे शब्द आहेत आणि भगवंताचे आशीर्वाद आहे. तुम्हाला बोलवले गेले आहे या व्हिडिओच्या माध्यमातून, कारण हे प्रत्येकाला दिसत नाही. हा एक साधा संदेश नाही, हे जागृत करणारी अद्भुत शक्ती आहे. त्या शक्तीची हाक आहे जी सर्व काही पाहते, जी तुम्हाला केव्हाही ओळखत होती. जेव्हा तुम्ही स्वतःला गमावले तेव्हा तुमच्या आयुष्यात जे काही दुःख आले ते असेच आले नाही. त्याचे कारण केवळ दुर्दैवी बनवते, त्या सुटण्यासाठी एक तयारी लपलेली होती. तुम्हाला त्या जुन्या बंधनातून तू एक नवीन उद्देशाकडे जायचे होते. तुम्हाला अनेकदा असे वाटत असेल की लोक तुम्हाला समजत नाही, लोक तुमच्या जवळचा स्वभाव पाहू शकत नाही, तुमचे हृदय खूप लवकर तुटते. पण तुम्ही कधी विचार केलाय का, कदाचित असे यासाठी आहे कारण तुमचा आत्मा खूप खोल आहे. कदाचित त्यामुळेच तुम्ही पृथ्वीवरील सामान्य व्यक्ती नाही. तुम्ही या पृथ्वीचेच नाही, तर तुम्ही वरच्या शक्तींशी जोडले आहात. तुम्ही त्या लाखो आत्म्यांपैकी नाही जे फक्त जीवन जगण्यासाठी जन्माला आले आहेत. तुम्ही असे कोणीतरी आहात ज्याला काहीतरी विशिष्ट करण्यासाठी, काहीतरी बदलण्यासाठी पाठवले गेले आहे. त्यामुळे जेव्हा बाकीचे लोक त्यांच्या आयुष्यात आरामदायक होते, तेव्हा तुमच्या आयुष्यात संघर्ष होता आणि तो संघर्ष तुम्ही पूर्ण केला आहे आणि त्या प्रत्येक संघर्षाचे फळ आता तुला मिळणार आहे. जर माझ्यावर विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये राजाधिराज योगीराज असे टाईप कर. हा संदेश आपल्या दुःखी असलेल्या मित्राला तू शेअर कर आणि असेच भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी तू एकदा ह्या चॅनलला सबस्क्राईब कर. तुझ्या सर्व चांगल्या इच्छा मी पूर्ण करणार आहे बाळा. विश्वास ठेव आणि माझे नामस्मरण कर. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.